नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आज व्हिडिओ येणार नाही कारण मी घेतलेली आहे सुट्टी. म्हटलं चला, खूप दिवस झालं सुट्टी नव्हती घेतली, तर आता सुट्टी घेऊ आणि मस्त आईच्या दर्शनाला जाऊ. आईच्या दर्शनाला म्हणजेच की कोल्हापूरला चालली मी आज. म्हटलं मस्त कोल्हापूरला एक ट्रिप काढू. तर वन डे रिटर्न आहे. आता पुढचं सांगता येत नाही आपल्याला, तिथं मुक्काम राहावं लागेल का परत रिटर्न मारावं लागेल, तर बघू कसं ट्रिप होती. तर म्हणलं चला सकाळी लवकर उठा, आवरून घेतलं, मुलांना आवरलं. पण किती जरी आपण उरकायचं म्हणलं ना, कुठं जायचं म्हणलं किंवा कोणते पण असं फंक्शनला कुठं जायचं म्हणलं किंवा फिरायला जायचं म्हणलं, कोणते पण कार्यक्रमला जायचं म्हणलं ना, आपण किती लवकर उठलं तरी उशीर होतोच. तर तसं पण मला उशीर झालेलाच आहे, कारण मला घरातून निघता निघताच 9 वाजले. तरी आमचं आवरलं आणि निघालो. आणि सकाळचं एवढं छान वातावरण असतं ना, खूप मस्त वाटतं, एकदम सुंदर निसर्ग दिसतं आणि चिमण्यांचं ते किलबिलाट आवाज खूप म्हणजे खूप भारी वाटतं ऐकायला. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मला निसर्ग म्हणजे एवढं आवडतं ना, खूप म्हणजे खूप निसर्ग आवडतं. बघायलासुद्धा आवडतं, त्याच्यामध्ये मस्त फिरायला आवडतं. त्याच्यामध्ये असं पाणी, हिरवी झाडी किंवा डोंगर, दऱ्या, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. मला लय आवडतं तसं फिरायला आणि बघायला पण एकदम छान वाटतं आणि मन एकदम प्रसन्न वाटतं. तर असे माझ्यासारखे कोण कोण आहेत की ज्यांना निसर्ग आवडतं, म्हणजेच की निसर्गप्रेमी, म्हणजेच निसर्ग लवर, तसं मी आहे. मला आवडतं निसर्गामध्ये फिरायला. आणि आता बघा तुम्हाला आजूबाजूला किती म्हणजे किती सुंदर निसर्ग दिसतंय. खूप म्हणजे खूप सुंदर निसर्ग वाटतं. त्याच्यामध्ये असं मधून रोड, आजूबाजूला डोंगर, दर्या आणि मस्त आपली गाडी चालली आहे आणि आजूबाजूला गाड्या फिरत्यात. एवढं म्हणजे एवढं छान वाटतं ना, खूप मस्त वाटतं. एवढं सुंदर निसर्ग बघून लागली आता भूक. तर म्हटलं चला मस्त काय झाडी, काय डोंगर, एकदम ओकेमध्ये वाटतं. तर चला म्हटलं मस्त गरम गरम चहा, काहीतरी नाश्त्याला घेऊ. तर तिथं हॉटेल दिसलं आम्हाला, तर आम्ही तिथं गेलो. तिथं जास्तीत जास्त वडापाव, भजी, मिसळ, डोसा, इडली असे होते. तर आम्ही विचार केलं की चला सकाळचा टाईम असतो, कुछ तो हेल्दी बनता है, म्हणून मग मागवली इडली आणि सांबर वडा असं मागवलं. तर आता आम्ही वेट करतोय कधी येणार इडली सांबर वडा. तर मस्त म्हणलं चला नाश्ता वगैरे करावा आणि मग तिथून पुढं आपलं कोल्हापूरला ट्रिप काढावा. तर आम्ही कसं एकदम एन्जॉय करत जातो, म्हणजे बघत, खात, पीत, फिरत. आमची गाडीची स्पीड पण खूप कमी असते, त्यामुळे आम्ही निवांत हसत खेळत गप्पा मारत असं जात असतो.
खूप मजा येते. म्हणजे एखादी आपली छोटीशी ट्रिप काढली ना महिन्यातून किंवा किंवा म्हणजे महिन्यातून किंवा 2 महिन्यातून अशी ट्रिप काढायची, खूप मजा येते. तर जास्त पैसा मग खर्च करू शकत नाही. तर बघा इडली वडा आलेला आहे. म्हटलं गरमागरम इडली नाश्ता वगैरे करावा मस्तपैकी. तर टेस्ट चांगली होती तिथे, पण आपल्या इथं कसं 40-50 एवढं रेटमध्ये भेटून जाते इडली वडा, पण तिथे 70 रुपये प्लेट होतं. त्यात 2च इडली येत होत्या, 70 रुपये प्लेट खूप महाग पडला मला. पण आता असं खाल्लं, नंतर न मस्त गरम गरम चहा घेतला, निसर्ग बघत बघत एकदम मस्त चहा घेऊन मस्त चहा पिला आणि नंतर निघालो आम्ही. तिथून गाडीचं टायर झालं पंक्चर, तर आता मिस्टर गेल्यात गाडीचं टायर पंक्चर काढायसाठी. तर आम्ही थांबलो होतो हायवेवरच आणि हायवेवर एवढ्या जोराने गाड्या जात होत्या ना, खूप भीती वाटत होती. मग आम्ही तिथून पुढं थोडंसं गाडी पुढं घेतली आणि मग तिथं पंक्चर काढायला मिस्टर बसले आणि त्यात लागली होती भूक, कारण दुपारचे वाजले होते 2 आणि खूप पाऊस पण पडत होता. तर म्हटलं काहीतरी खावं म्हणून आम्ही एक राईस प्लेट घेतला होता आणि मी ज्वारीची बाजरीची भाकर आणि पनीरची भाजी घेतली होती. पण खूप म्हणजे म्हणजे मला आवडलं नाही ते, बिलकुल बरोबर नव्हतं. फक्त हे राईस प्लेट छान होता, पण मी घेतलेलं जेवण बिलकुल बरोबर नव्हतं. आणि माझ्याच बाबतीत असं होतं कधी पण की मी घेतलं ना ते बरोबर निघतच नाही. तर असं तर जेवण वगैरे झालं आणि आम्ही पोचलो कोल्हापूरला. तर कोल्हापूर मेन गेट बघा किती छान आहे, खूप मस्त वाटतं. मग आम्ही म्हटलं चला आता आपण कोल्हापूरमध्ये मस्त फिरू. तर बघा हे मोठं चौक आहे कोल्हापूरचं. तर आम्ही चालत चालत चाललो आहे, म्हटलं चला आता चहा वगैरे घेऊ. पोचता पोचता आम्हाला वाजले होते तिथं 4. मग आम्ही म्हटलं चला 4चा टायमिंग झालेला आहे, तर मस्त गरम गरम चहा पिऊ. तर इथं खूप छान चहा भेटतं, इराणी चहा आहे, खूप मस्त भेटतं, 10 रुपयालाच आहे. तर हे बघा चौक किती छान आहे. आणि ह्या चौकातच इथून आतमध्ये तर आपण आईच्या दर्शनाला आलो ना, तर ह्या चौकातून आतमध्ये गेलं की इथं गाड्या पार्क करतात. तर तिथं गाडी 1 तासाचे 10 का 20 रुपये घेतात गाडी पार्क करायचे. इथं पार्क करायचं आणि इथून पुढं आतमध्ये आपण चालत जाऊ शकतो मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आईचं. तर आम्ही आता मस्त बघत बघत इकडं तिकडं फिरत, कारण ह्या चौकात आले ना लोकं तर ते गाडी कुठं लावायची हा प्रश्न पडत असतो. तर ह्या चौकातून आतमध्ये गेले की तिथंच पार्क आहे, तर तिथं तुम्ही लावू शकता. मुलांना फिरायला म्हटलं ना कुठंतरी जायचं तर खूप खुश होतात ते. तर हे बघा सगळीकडं खूप ज्वेलरी, असे खेळणी लहान लहान मुलांसाठी, लाटणा, बलपट, खलबत्ता वगैरे भरपूर भेटतं.
आणि रेट पण रिजनेबल आहे. खूप छान म्हणजे वस्तू भेटतात तिथे. तर आम्ही मस्त बघत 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 चाललो होतो, ह्या दुकानात काय, त्या दुकानात काय. आणि लक्ष्मी आईचे फोटोज पण एवढे भारी भारी आलेले आहेत ना, खूप म्हणजे असं वाटलं की घ्यावं, पण बजेट नव्हता तसा घ्यायचा, म्हणून मी काही घेतलं नाही आहे ते फोटो, कारण महाग होतं जरा. पण बघू नेक्स्ट टाईम घेईन मी, ह्यावेळेस घेतलं नाही, नेक्स्ट टाईम तर नक्की घेईन. तर हे बघा, इथं नाही का 100-100 रुपयाला ज्वेलरी आहे, एकदम भारी भारी ज्वेलरी 100-100 रुपयात भेटतं. तुम्ही म्हणताल वाह काय बात आहे, एवढे भारी भारी ज्वेलरी, चप्पल कोल्हापुरी, खूप व्हरायटीज आहेत तिथे घेण्यासारखे. तर तरी पण मी 2-3 वस्तू घेतल्यात. मी जेव्हा नवरात्रीमध्ये देवी आईला सजवेल ना, तुम्हाला दाखवेल की मी कोल्हापूरमधून काय काय आणलं, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय काय घेतलेलं आहे. तर मुलींना हे बघा किचन नेमप्लेट भरपूर आहेत. तर माझ्या मुलीने पण तिच्या नावाचं घेतलं वैष्णवी, आणि छोट्या मुलीने वृंदा म्हणून तिच्या नावाचं घेतलं. तर त्यांना म्हणजे आवडत होतं हे, खूप दिवस झालं त्यांना घ्यायचं होतं घ्यायचं होतं, पण कुठं भेटलं नव्हतं, तर तिथून घेतलं आम्ही. आणि हे बघा मस्त चौक आलेलं आहे आणि हे आहे मंदिर. तर माझे मिस्टर म्हणत होते की छाया तुला गजरा घ्यायचा आहे का, तर त्यांनी गजरा मला घेतला आणि पहिल्यांदा गजरा घेतला. मला लय हसले येत होतं आणि मी खुश पण झाले होते गजरा बघून. खूप मस्त गजरा होता, एवढा फुललेला, त्याचा मस्त वास वगैरे खूप छान येत होतं गजऱ्याचा. आणि मिस्टरांनी पहिल्यांदा, म्हणजे माझं लग्न होऊन किती 18 वर्ष झाले तेव्हापासून पहिल्यांदा मला गजरा घेतलेला आहे. <laughs> त्यामुळे मी खूप खुश होते. कारण गिफ्ट तर मला भरपूर घेतलेले आहेत त्यांनी, साड्या वगैरे ज्वेलरी, पण गजरा जे सगळ्या महिलांना मुलींना आवडतो हा म्हणजे गजरा. म्हणजे खूप लोकांना गजरा खूप आवडतो, मला खूप गजरा आवडतो. आणि आपल्या इथं माहिती आहे ना गजरा खूप म्हणजे खूप महाग भेटतो, एवढी एवढीसा गजरा देतात ते पण 40-50 रुपयाला. आणि इथं 50 रुपयामध्ये एवढा मोठा गजरा आला होता ना, एवढं म्हणजे माझा एकदम आनंद गगनात मावल्यासारखं झालं, एवढं भारी वाटलं मला गजरा बघून. आणि त्याचा सुगंध म्हणजे एवढा दरवळत होता, खूप मस्त दरवळत होता सुगंध. आणि मग माझ्या मिस्टरांनी मला गजरा लावला, तर बघा किती छान गजरा दिसतोय हो. पहिल्यांदा गजरा घेतला म्हणून खुश झाले मी खूप म्हणजे खूप. आणि ठुमकत ठुमकत चालत होते <laughs> गजरा लावून. मला गजरा खूप आवडतो. तर बघा मग आम्ही परत पुढे पुढे चालत चाललो आहे. खूप गर्दी होती तसं. आणि माझा गजरावरून हात काही सुटाना, गजरा बघत होते मी कशी लावली ते. आणि गर्दी बघा, आता इथं चप्पल काढायची आपल्याला, तर इथं टोकन देतात ते, आणि मग आपण तिथं चप्पल काढून ठेवायचं आणि मग मंदिरात दर्शनाला जायचं.
मंदिर असं मस्त आहे, फिरण्यासारखं आहे आणि वन डे रिटर्न खूप छान ट्रिप होती आपली. आपल्याला कुठं लांब फिरायला वगैरे जायचं म्हणलं ना तर कोल्हापूरला यायचं, लक्ष्मी आईचं दर्शन घ्यायचं, मस्त मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि मी माझ्या मुलीने एक कडा पण घेतला होता, तिला कडा पाहिजे नव्हता म्हणून तो कडा घेतला तिने. आणि आता आम्ही चाललो आतमध्ये दर्शनासाठी. तिथं लोक हार, फुलं किंवा गजरे असे खूप गोष्टी, कमळ असे खूप गोष्टी विकत होते. पण मी म्हणजे ताटच घेतलं डायरेक्ट. बघा इथं चप्पल स्टँड आहे, इथं चप्पल काढायचं. मग आम्ही इथं चप्पल सगळे टाकले. गर्दी आहे चप्पल स्टँडपाशी पण, पण छान जागा आहे चप्पल स्टँड वगैरे ठेवायला आहे की आपली चप्पल चोरी वगैरे होत नाही, तर चप्पल वगैरे ठेवायचा. आणि मी नुसतं गजरा बघत होते, माझा गजरा लय भारी वाटत होता, वास पण खूप छान येत होता त्या गजऱ्याचा, मस्त वाटतं. बघा ना, एवढे म्हणजे गिफ्ट देतात, एवढं भारी भारी वाटतं. पण जेव्हा गजरा देतात, एखादा फूल दिला गुलाबाचा तर किती बायको खुश होती. तसं माझंही, मी खूप खुश झाले गजरा आणि फूल दिल्यामुळे. आणि आता आम्ही चाललो मंदिराच्या आतमध्ये. आणि इथं हे सगळे थांबले होते की गजरा हवे का कमळ हवे. भरपूर लोक म्हणजे गर्दी. आणि इथं काम चालू आहे मंदिरामध्ये, मंदिराच्या आतमध्ये पण काम चालू आहे, सगळीकडे असे कामच चालू आहे तिथं कोल्हापूरला. पण दर्शन वगैरे होतं आपलं मस्त. आणि आपण गेटच्या आतमध्ये गेलो ना तर सगळं बघा किती मोठं मंदिर आहे. आणि मंदिराच्या आत बाहेरून आपण जरी काय घेतलं नाही ना, मंदिराच्या आतमध्ये सगळं भेटतं. म्हणजे हारपासून, फूलपासून, तेलपासून सगळं म्हणजे सगळं भेटतं. असं नाही आहे की मंदिराच्या आतमध्ये भेटत नाही, सगळ्या वस्तू भेटतात आपल्याला घरी घेऊन जायसाठी. शॉपिंग पण आपण तिथं करू शकतो. एवढे मस्त मस्त तिथं ज्वेलरी वगैरे आहे, मंगळसूत्र दिसतात, खूप म्हणजे खूप छान छान गळ्यातले आहे तिथे. तर हे बघा मंदिरात असं एकदम मस्त फिरायला वगैरे भरपूर जागा आहे, भरपूर लोक आहेत. आणि हे सगळे देवी आईचे सगळे फोटो आहेत. बघा किती फोटोज वगैरे आहेत देवी आईचे. घेईन तसे आहेत, छोटे मोठे, तुम्हाला जसं हवे तसं आहे. हे बघा, मग मी एक प्रसाद घेतलं आणि हार, फूल, खण नारळ असं ओटीचं सामान घेतलं होतं मी. मला ह्यावेळेस द्यायचं होतं ओटी, कारण मी गेल्या वेळेस बोलले होते की खणा नारळ आणि ओटी भरेल, त्यामुळं मी घेतलं होतं. आणि मला म्हणजे फोटो घ्यायचा होता मेन म्हणजे, पण फोटो महाग होता त्याच्यामुळे मी घेतला नाही, माझं बजेट नव्हता तेवढा घ्यायचा, त्याच्यामुळे मी घेतला नाही. आता बघू नेक्स्ट टाईम घेईनच, कारण आईने जी इच्छा माझ्या मनात आणली आहे ती मी पूर्ण करणार आणि मी घेऊनच जाणार आहे. पुढच्या वर्षी तरी मी नक्की घेणार. तर बघू.
तर ह्या साईडला सगळे हार, फूल, ओटीचं सामान भेटतं आणि लाईन पण मंदिरात जायचं तिथूनच केलेलं आहे, म्हणून मी त्या साईडला चालली आहे. आणि मिस्टर म्हणतात कुठं चालली कुठं चालली, मी म्हटलं आपण इकडून जाऊ, बघू इकडून. तर आम्ही इकडून चाललो. हे बघा ह्या साईडला सगळे लोकं थांबले आहेत ना, इकडं सगळं हार फूल वगैरे फोटोशूट चालले, भरपूर लोकं फोटो वगैरे काढतात, फोटोशूट करतात. मुलगी मला आवाज देत होती, मम्मी थांब मम्मी थांब. मी म्हटलं थांबतो इथं, मी आलेच. मग मी तिथं गेले. पेढे वगैरे प्रसादाला खूप छान छान आहेत, म्हणजे मस्त पेढे वगैरे आहेत, गोड नाही काय नाही, छान आहेत पेढे वगैरे. हे बघा इथून हार फुलं वगैरे घेतले मी. बघत होते कुठं काय अजून भेटतंय का, कुठं काय अजून भेटतंय का, तर बघू म्हटलं पुढं अजून जाऊन. आणि ह्या मुलींचं इथं फोटोशूट चाललं होतं, गप्पा गोष्टी चालल्या होत्या, कारण दर्शनाला आलो आहे, एन्जॉय करतोय आपण, फिरतोय, खातोय. आणि मंदिरात पण भरपूर असे लोक आहेत की आनंद एकदम त्यांना खुश वाटत होते दर्शन घेऊन. आणि ही लाईन आहे ना सगळी, ते दर्शनाची लाईन आहे. हे बघा सगळी दर्शनाची लाईन आहे. आणि मी इथून घेतलं बघा, म्हणजे गेटच्या समोरच, गेटच्या आतमधून आलं ना आपण तर तिथंच बघा हार, फूल, फळं सगळं म्हणजे सगळं भेटतं तिथं. तर मी घेतलं ओटीचं सामान तिथून. हे बघा किती मोठी लाईन लागली आणि मंदिर किती भारी वाटतं ना, छान वाटतं एकदम. इथपर्यंत लाईन लागली गेटपर्यंत. आणि मी इथं घेतलं हार फूल वगैरे सगळं. आणि नंतर ना ते पोलीस वगैरे आले, ते म्हणले पुढं पुढं जाऊन तुम्ही लाईन लावा, म्हणून आम्ही आता इथून पुढं चाललो आहे. ते बघा त्यांनी आम्हाला म्हटलं की पुढं जावं तुम्ही, पुढचे 2 लाईन करा. त्याच्यामुळं आम्ही 2 लाईन करायसाठी गेलो. पण तिथं मंदिरातच काही काही लोकं काय करतात, दर्शनाला येतात का भांडायला येतात तेच कळत नाही. तर आता पोलिसांनी सांगितलं म्हणून आम्ही सगळे 2 लाईन करायसाठी पुढं गेलो. तर ती लोकं ओरडायला लागली की तुम्ही कसं काय पुढं आलं, आम्ही एवढं म्हणजे एवढा वेळ झाला आम्ही थांबलो आहे तिथं आणि तुम्ही पुढे आला लगेच. तर मग ते पोलीसवाला आला आणि त्यांना समजून सांगितलं की पाऊस येणार आहे, लहान लहान पोरं आहेत, तुमचेच पोरं भिजतील वगैरे, त्याच्यामुळं 2-2 लाईन करायचं, म्हणून ह्यांना पुढं घेतलं. मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही दर्शनाला आलाय का भांडायला आलाय, एवढं लांबून तुम्ही दर्शनाला येता आणि एक 5-10 मिनटं तुम्ही थांबू शकत नाही का, बरोबर आहे का नाही? तुम्ही दर्शनाला आलाय मग 5-10 मिनटं थांबल्याने काय वाईट होणार आहे? अख्खा दिवस आपण काढून दर्शनासाठी येतो आणि इथे येऊन एक 5-10 मिनटासाठी भांडत बसतात लोक, <laughs> तुम्ही का मध्ये आला, तुम्ही का मध्ये आला.
आणि ते पोलीसवाला मग येऊन समजून सांगितलं की अहो, ते आता पाऊस पडणार आहे, त्याच्यासाठी हे लाईन दोन दोन घेतली, तुम्ही पुढं व्हा, हे मागून येतील असं बोलले. मग तेव्हा ती लोकं शांत झाले, नाही तर मला तर वाटलं आता भांडणं. तर तसं काही झालं नाही. तर म्हणण्याचा उद्देश म्हणजे देवी आईचाच आपल्यावर कृपा असते, त्याच्यामुळं तसं काही होत नाही. आणि मंदिरामध्ये पण आपण मस्त सगळ्यांशी मिळून मिसळून दर्शनाला जाऊ शकतो आणि दर्शन घेऊ शकतो. आणि मी फोटो काढत होते माझ्या ओटीच्या सामानाचं, आणि मुलींचं चाललं होतं मम्मी माझा फोटो काढ, मम्मी माझा फोटो काढ, मम्मी माझा फोटो काढ चाललं होतं. तर माझी छोटी मुलगी मोठी मुलगी दोघी फोटो काढलो आम्ही. आणि आजूबाजूचे लोक पण त्या फोटोमध्ये येत होते बघायसाठी कसं फोटो काढतात. तर बघा सगळे आजूबाजूचे लोक कसे बघतात फोटो काढताना. आणि आता आम्ही आलो आहे आतमध्ये दर्शनाला. तर बघा किती भारी वाटतं आतमध्ये, खूप मस्त. त्यामध्ये माझा गजरा बघा किती भारी वाटतं, खूप म्हणजे असं बघत बसावं असं वाटतं, एवढं छान वाटतं. फक्त आतमध्ये दर्शन घेऊ शकतो आपण, पण आईचा फोटो काढू शकत नाही. आपण मंदिराच्या आतमध्ये जातो तिथपर्यंतच आपण फोटो काढू शकतो किंवा शूट करू शकतो, पण आईचं फोटो वगैरे काढू शकत नाही. त्याच्यामुळं मी तिथला फोटो वगैरे काढला नाही, कारण तिथं खूप वरडतात फोटो वगैरे, व्हिडिओ वगैरे पण काढून देत नाही. फक्त आपण तिथं जायचं, दर्शन वगैरे घ्यायचं, किंवा मंदिराच्या आतमध्ये आपण जेव्हा गाभाऱ्यामध्ये जातो तेवढंच आपण व्हिडिओ शूट करू शकतो, त्याच्यावरती व्हिडिओ शूट करू शकत नाही. तर आमचं पण तिथल्या तिथंच व्हिडिओ शूट करत होतो आम्ही, की आपलं फक्त एक गप्पा गोष्टी चाललं होतं. आणि समोर पण एक छोटंसं मंदिर होतं, गणपतीचं बहुतेक मंदिर आहे ते, तर तिथं पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं. म्हणजे रस्त्यालाच आपण जाता जाताच मंदिराच्या आतमधूनच दर्शन घेतलं होतं. छान मंदिर होतं ते पण, छोटंसं मंदिर होतं, मस्त होतं. आणि त्याच्यामध्ये माझ्या मुलीचं लागली मम्मी भूक लागली अशी करत होती. म्हणलं चला आपण दर्शन वगैरे घेऊ. आणि असं माझं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही आलो बाहेर. म्हटलं चला बाहेर पण एक फोटोशूट करावा किंवा व्हिडिओ काढावा. आणि मस्तपैकी आम्ही फोटो वगैरे काढलं, दर्शन वगैरे झालं, खूप छान दर्शन झालं एकदम निवांतमध्ये, म्हणजे घाई नाही गडबड नाही, एकदम मस्त आमचं दर्शन वगैरे झालं. आणि आता म्हटलं चला आपण मंदिर वगैरे फिरू, फोटो वगैरे काढू, व्हिडिओ काढू आणि मग कोल्हापूर फिरायला जाऊ. तर दर्शन वगैरे घेतलं आणि मला घ्यायचं होतं देवी आईचं साज. तर तिथं किती 400-450 रुपयाला सांगितलं, तर त्यामुळे मी घेतलं नाही ते. तर म्हटलं नंतर न बघू, जाताना घेऊ आपण. तर आता आमचं झालं दर्शन वगैरे, मग आम्ही जरा थोडंसं इथं बसलो निवांत आणि जरा थोडंसं शूट केलं की मंदिर वगैरे सगळं बघायचं होतं, तर ते मला शूट करायचं होतं, मग थोडंसं शूट केलं. मंदिर वगैरे सगळं छान वाटत होतं, एकदम मस्त प्रसन्न वाटतं. आईचं दर्शन वगैरे घेतलं, खूप छान वाटतं आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्याला.
की खूप छान वाटतं, की असं वाटतं की अरे वा, खूप मस्त दिवस गेला आजचा आणि छान आमचा दिवस गेला आज. आता आम्ही चाललो आहे कोल्हापूर फिरायला. तर म्हणलं चला कोल्हापूर पण फिरून घेऊ आलो आहे तर, कारण गेल्या वेळेस आम्ही खूप गडबडीत आलो आणि निघून गेलो. तर आता कोल्हापूरमध्ये आम्ही फिरतोय तर खूप छान असं वाटतं. मस्त आम्ही असं फिरतोय रंकाळा तलावपाशी. खूप मस्त तलाव आहे आणि त्याच्या आजूबाजूला मस्तपैकी सगळे हॉटेल किंवा असे छोटे छोटे टपरे आणि चायनीज वगैरे भरपूर भेटतं तिथं. 40 रुपये, 30 रुपये, चिकन 65 असे भरपूर आयटम खायला भेटतात. खूप मजा येते. रात्रीचं बघा किती छान सगळी लोक इथे फिरायला येतात बघा. आमचं चाललं होतं फोटोशूट, फक्त लाईट नव्हती, लाईट जरा उशिरा लागते इथे. तर आमचं फिरायचं चाललं होतं गप्पा मारत. खूप मस्त वाटतं फिरायला तिथं. एवढं मोठं बीच आहे ना, बीच म्हणजे <laughs> रंकाळा तलाव एवढं मोठं आहे की असं वाटतं बीचच आहे. आपण समुद्रकिनारी वगैरे फिरतो ना बीचवर, सेम तसंच वाटतं. खूप मस्त मज्जा येते फिरायला, छान वाटतं. मग आम्ही असंच फिरत होतो मस्त आणि त्याच्यामध्ये गजऱ्याचा एवढा वास येत होता, खूप गजऱ्याचा वास. इथं आम्ही फोटो वगैरे आणि आम्ही तिथेच जेवण वगैरे केलं. आणि बघा परत आम्ही मंदिरात आलो होतो. तर मंदिर बघा रात्रीचं एवढं सुंदर दिसतं, एकदम मस्त दिसतंय बघा. आणि वरती बघा ना लाईट वगैरे ते लागले ना, एवढं छान वाटतं ना, खूप मस्त वाटतं दिसायला, एकदम सुंदर वाटतंय. मी म्हटलं चला आपण रात्रीचं पण जाऊ बघू. आम्ही म्हणजे माझी मुलगी आणि आम्ही गेलो होतो बघायला की रात्रीचं कसं दिसतं मंदिर. तर खूप मस्त दिसतं मंदिर, छान मंदिर वाटलं आणि खूप आता दमल्यासारखं झालं. तर चला आपल्या घरी. तर मग असं आम्ही सकाळी उठलो आणि चाललो आता आमच्या घरी. तर चला सगळ्यांना टाटा बाय बाय. व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.